प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये क्षण तो ठरणार आहे आणि त्या ठिकाणी रामाची आपल्या प्रतिष्ठापना त्या ठिकाणी होणार आहे. तर अशा या कार्यक्रमामध्ये प्रत्यक्ष हा जो कार्यक्रम आहे तर ह्या कार्यक्रमाला म्हणजे आजचा जो 22 जानेवारीचा जो दिवस आहे तो संपन्न होण्यासाठी म्हणजे अनेक घटकांनी आपलं योगदान या कार्यक्रमामध्ये दिलेलं आहे. आणि अशाच प्रकारे 1995मध्ये आपल्या गावातील काही जे ग्रामस्थ आहेत तर त्या ठिकाणी जो काही सत्याग्रह झाला राम मंदिर होण्यासाठीचा, तर त्यावेळी त्या सत्याग्रहामध्ये आपल्या गावातील काही लोक या ठिकाणी उपस्थित होते. आणि आज आपण संपूर्ण देशामध्ये 22 जानेवारीचा जो कार्यक्रम आहे त्याच्या निमित्तानं त्याच्या अगोदर एक वातावरण निर्मिती व्हावी या दृष्टिकोनातून अनेक प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन आपल्या संपूर्ण देशामध्ये आपल्या केंद्र शासनामार्फत करण्यात आलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपण उद्या 20 तारीखला आपल्या गावातील जी मंदिरं आहेत तर त्या मंदिरांच्या ठिकाणी साफसफाई आपण सर्व मंदिरं जी आहेत शुचीकृत करणार आहोत आणि एक पवित्र वातावरण निर्माण व्हावं यासाठी हा उपक्रम आपण घेणार आहोत. तर या सर्व कार्यक्रमांचं औचित्य साधून ग्रामपंचायत रेडीतर्फे ज्यांनी प्रत्यक्ष त्या कार्यक्रमामध्ये सहभाग दर्शवला तर त्या सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी यथोचित अशा प्रकारचं त्यांचं स्वागत सत्कार करावा असं एक आमच्या ग्रामपंचायत रेडीने या ठिकाणी ठरवलं आणि आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणलेला आहे. तर याचं जे पुढील प्रास्ताविक आहे तर ते थोडक्यात सरपंच महोदयांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी एकेकाचं नामोल्लेख करतो आम्ही, त्याप्रमाणे त्यांनी येऊन आपला सत्कार या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वप्रथम संतोष राणे यांनी या ठिकाणी येऊन आपला सत्कार स्वीकारावा. आत्माराम राणे. धन्यवाद. त्यानंतर सत्यवान राऊत.
त्यानंतर भिकाजी राऊळ.
50, 52.
त्यानंतर मनोहर राणे. अमित नाईक. रुपेश तोडणकर. उमेश मेत्रे.
तो मंकी जोक दिसता.
वसंत राणे. महादेव सावंत.
कार्यक्रम झाला.
मी फोन केलं.
सहभागी झालेले आणि आपले अनुभव जर थोडक्यात कथन केले तर एक आपल्याला म्हणजे
अमित, अमित.
बोलणार.
त्या व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि आपण सगळे जमलेलो रामभक्त. 22 जानेवारीला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि हा जो दिवस आहे तो जवळजवळ 550 वर्षानंतर आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आलेला आहे. जवळजवळ 76 लढाया ह्याच्यासाठी झाल्या. देशातल्या कानाकोपऱ्यातल्या वेगवेगळ्या गावातनं वेगवेगळ्या पद्धतीची माणसं त्या अयोध्येच्या जन्मभूमीसाठी गेलेली होती आणि अशाच काही कारसेवकांचा आज आपण इथे रेडी ग्रामपंचायतच्या वतीने सत्कार समारंभ त्यांचा आयोजित केलेला आहे. साधारण 1990मध्ये एक कारसेवा झाली, 1992मध्ये एक कारसेवा झाली, 2003मध्ये सत्याग्रह झाला आणि 2007मध्ये प्रत्यक्ष रामशिलेची विटा अशा स्वरूपात ह्या चार कार्यक्रमांना मुख्यतः भारतातल्या कानाकोपऱ्यातनं लोक गेलेले होते आणि आज ज्यांचा सत्कार झाले ह्या चार ह्यांच्यामधले ते सगळेजण आहेत. 2003मधल्या ज्या सत्याग्रहाला दिल्लीमध्ये आम्ही गेलेलो, साधारण फेब्रुवारी मार्चचा वेळ होता. त्या काळात आपल्या इथे किती थंडी असते आपल्याला माहिती आहे आणि दिल्ली तर अगदी हिमालयाच्या जवळ असल्यामुळे तिथे थंडी एकदम कडाक्याची थंडी होती. कणकवलीतनं आम्ही सगळेजण जवळजवळ 50 जण जत्था पूर्ण जिल्ह्याचा निघालेलो आणि मुलूक कुठचा आहे, काय आहे, दिल्ली आपली राजधानी आहे आणि त्या दिल्लीमध्ये जायला मिळेल हे एक कुतूहल होतं आणि राम कार्य करणार याचा एक अभिमान होता. आणि पूर्ण आम्ही त्या ट्रेनमधनं सगळेजण तिथपर्यंत पोचलो. तिथे तंबूमध्ये आमची व्यवस्था केलेली होती आणि सत्याग्रहाच्या दिवशी मैदानावरती आम्ही सगळेजण जमलेलो आणि तिथे भाषणं वगैरे मोठ्या मोठ्या नेत्यांची सुरू होती आणि पोलीस आले, आम्हाला अटक केली, एका कॉलेजपर्यंत घेऊन गेले आणि तिथे आमची परत तिथनं सुटका केली. अशा जो सत्याग्रहाचा जो विषय होता तो त्यावेळी पूर्णतः तिथे झाला. म्हणजे पोलीस आल्यानंतर थोडीशी भीती वाटली मनात, नक्की काय होईल, लाठीचार्ज होईल की अश्रुधूर सोडतील, कारण पिक्चरमध्ये हे सगळं बघितलेलं असतं, पोलीस आले की मारतात, त्याच्या पलीकडे आपल्याला काय माहीत नव्हतं. पण तिथे वातावरण एवढं राममय होतं की त्यांनी तो सगळा जो विषय होता हा कुठल्याही पद्धतीने हिंसक होणार नाही याची काळजी घेतली गेली होती आणि त्यानुसार सगळ्यांना अटक केला आणि सोडून दिला आणि तो सत्याग्रह त्यावेळी यशस्वी झाला. तो सत्याग्रह केला होता अशासाठी की रामजन्मभूमीची जी जमीन आहे ही हिंदूंच्या ताब्यात मिळावी अशासाठी तो आग्रह होता आणि त्याच्यासाठी तो सत्याग्रह त्या काळी केलेला होता. आणि त्याच्या पुढचे सगळे इतिहास आपल्याला माहिती आहे. रामजन्मभूमीची जी मंदिरला जी जागा आता प्राप्त झाली ती त्या सत्याग्रहानंतर पूर्णतः ताब्यात मिळालेली आहे. असा हा सगळा इतिहास सांगायला गेलं तर खूप आहे. आत्ता 22 तारीखच्या निमित्ताने आपणही रेडी गावामध्ये माऊली मंदिरमध्ये अशाच पद्धतीने 11 ते 1 ह्या 2 तासाच्या कालावधीत कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. माऊली मंदिरचे ट्रस्टी आपले ग्रामपंचायत बॉडी, ग्रामपंचायत सरपंच आणि रामभक्त असे सगळे मिळून आपण तो कार्यक्रम करणार आहोत. रामनामाचा जप करणं, प्रत्यक्ष टीव्हीवरती आपल्याला तो जो कार्यक्रम आहे तो दाखवणं, त्याच्यानंतर आरती, रामरक्षा स्तोत्र आणि संध्याकाळच्या वेळेत आपापल्या वाड्यामध्ये जी मंदिरं आहेत त्या मंदिरांमध्ये आपल्या कुवतीनुसार प्रत्येकाने 100 दिवे, 500 दिवे, काय जे 50 51 दिवे अशा पद्धतीचे मंदिर परिसरात ते लावावे आणि आपापल्या घरात 5 दिवे प्रत्येकाने लावावे, अशा पद्धतीचा तो विषय आपण करणार आहोत. त्या सगळ्या सत्याग्रहामध्ये गेल्यानंतर असं एक लक्षात आलं की आम्ही ट्रेनमधनं जात होतो आणि TC त्या ट्रेनमध्ये आले आणि TC आल्यानंतर आम्ही सगळे एकत्र असल्यामुळे राममय वातावरण होतं, सगळ्यांनी एकदम जय श्रीरामचा नारा दिला. तर तो TC म्हणाला, जेवढे जय श्रीराम आले तेवढे बसा आणि जे जय श्रीराम आले नाहीत त्यांनी तिकटे दाखवा. अशा पद्धतीचं म्हणजे ते रामाची कृपा एक पद्धतीने एक छोटासा किस्सा तो. कणकवलीत ज्यावेळी आम्ही एकत्र होतो त्यावेळी जाण्या अगोदर दोन दिवस लागतात साधारण दिल्लीला पोचायला. हजरत निजामुद्दीन जी ट्रेन कणकवलीला सकाळच्या वेळी थांबते त्या ट्रेनने आम्ही गेलो होतो. तर ते रात्री ज्यावेळी तिथे होतो त्यावेळी सुद्धा खूप चर्चा झालेल्या. आमच्यापेक्षा ज्येष्ठ असलेले काही कार्यकर्ते, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते, दुर्गा वाहिनीच्या काही महिला ताई, त्यासुद्धा तिथे सगळ्या होत्या आणि त्याचा जो अनुभव होता, कारण 1990ची कारसेवा आपण अनुभवलेली होती, 1992ची कारसेवा आपण अनुभवलेली होती आणि त्याच्यानंतर जरी सरकार बदलली तरी वातावरण आणि होणारे परिणाम म्हणजे जाणारे लोक सगळेच काय हाताची जशी सगळी बोटं 5 हात बोटं सारखी नाही, तशा पद्धतीने जाणारे लोक तिथे काय उपद्रव करतील किंवा समोरनं पोलिसांची काय रिॲक्शन येईल, अशा स्वरूपाच्या सगळी चर्चा त्या कणकवलीत आमच्या चालू होत्या. जातानाही ट्रेनमध्ये गीतं म्हणत जाणं, राम नामाचा जय जयकार करणं, असं सगळं ते खूप चांगलं वातावरण होतं. आमच्या आयुष्यामध्ये एक आलेला चांगला, म्हणजे सगळ्यांच्या वतीने मी हे बोलतोय, जे जे तिथे गेलेले वेळेअभावी, तर त्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये हा चांगला विषय 2003मध्ये येऊन गेला. आता इतकी वर्ष झाली, मधल्या काळात आम्ही आत्ता बघतोय त्यावेळी लक्षात येतं हा ट्रेनमध्ये माझ्या बाजूला होता, हा कणकवलीत माझ्या बाजूला होता, हा त्या दिल्लीमध्ये तंबूमध्ये माझ्या बाजूला होता, हा तिथे चांदणी चौकमध्ये फिरायला गेलेलो सत्याग्रह झाल्यानंतर त्यावेळी हा इथे होता. अशा पद्धतीचे चेहरे आता हे लक्षात येत आहेत. पण तो जो एकोपा त्यावेळी निर्माण झाला तो पुन्हा एकदा ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार केल्यामुळे आम्ही पुन्हा एकदा 2003 सालामध्ये गेलो आणि राम कार्य जे केलं त्या राम कार्याची कुठेतरी पोचपावती रामाने आपल्या ग्रामपंचायतीच्या वतीने आम्हाला दिले असं मला वाटतं. त्याच्यामुळे ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायत सगळ्या बॉडीचे मी आभार मानतो. उत्तरोत्तर अशाच पद्धतीचं धर्मकार्य, कारण राजसत्ता आणि धर्मसत्ता ही जर एकत्र नांदली तर त्या देशाचा, त्या राष्ट्राचा उदय हा लवकर होतो. राजसत्तेचं तोंड एकीकडे आणि धर्मसत्तेचं तोंड एकीकडे जर असेल तर त्या समाजाचा विकास होत नाही, त्या समाजाचा आदर्श कुठेही प्रस्थापित होत नाही. 22 तारखेचा जो कार्यक्रम आहे तो त्याच पद्धतीचा आहे. धर्मसत्ता आणि राजसत्ता एकत्र येऊन होणारा सर्वात मोठा आणि आपल्या मानाचा प्रभू श्री रामचंद्रांच्या आदर्श आपण मानणारे हिंदू संस्कृतीचे पाईक आहोत. तर ह्या सगळ्या आदर्शाचा असा तो उत्सव 22 तारीखला होत आहे. त्यासाठी सगळ्या सगळ्या देशवासियांना, आपल्या रेडीवासियांना शुभेच्छा देतो आणि माझं हे छोटंसं जे शब्द आहे ते थांबवतो. जय श्रीराम.
माझ्यानंतर बोला. आज या ठिकाणी आपल्या श्रीराम जन्मभूमीच्या सत्याग्रहात आणि सामील झालेले आपले रेडीतील ग्रामस्थ यांच्या सत्कार समारंभाप्रसंगी उपस्थित आमच्या रेडी ग्रामपंचायतच्या उपसरपंचा नमिता नागोरकर मॅडम, उपस्थित माझे सर्व सहकारी, आमचे ग्राम विकास अधिकारी बागायतकर भाऊ, आमचे मार्गदर्शक आणि जिल्हा परिषदचे माजी शिक्षण व आरोग्य सभापती हितेशजी राऊळ साहेब आणि तसेच उपस्थित सर्व माझ्या राम जन्मभूमीच्या सत्याग्रहात सामील झालेले माझे रेडीतील ग्रामस्थ, माझे कर्मचारी, तसेच यूट्यूबचे Bhai Pandji. या ठिकाणी आता अमित नाईक यांनी जे काही आपण जो काही त्यावेळीच्या सत्याग्रहात जसा कसा प्रवास केला आणि आपल्याला त्यावेळी आलेल्या अडचणी, गोड अनुभव आणि वाईट अनुभव पण त्यांनी या ठिकाणी आपल्या सर्वांना त्यावेळीच्या जुन्या आठवणी जागृत केल्या. खरोखर आपल्या हिंदू धर्मातील आपल्या सर्व देवदेवतांचे आपल्याला जे काही आपला आदर्श आहे आणि आपल्या जे काही मनात स्थान आहे ते आपण कुठेतरी आजही पुढे नेऊन त्यावेळीच्या काळात पण आपण सर्वांनी कठीण काळात म्हणजे त्यावेळीची जी काय परिस्थिती होती त्यानुसार सुद्धा आपण सर्वजण इथून दिल्ली येथे गेला आणि त्या सत्याग्रहात त्या सामील झाला. म्हणजे एक त्यावेळेची जी परिस्थिती होती ती आज म्हणजे डोळ्यासमोर आणली तर कसं काय तुम्ही केलं हे पण आज आमच्या मनात येत आहे. आणि त्यातून आपण एक रेडीत जे काय आदर्श निर्माण केला, म्हणजे आम्ही त्या काळात पण गेलो याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आणि करतोय म्हणजे या श्रीराम जन्मभूमीच्या म्हणजे देशात संपूर्ण सगळ्या भागात राज्यात विविध प्रकारच्या सगळ्यांनी आज लढाई करून आज आपण 22 तारीखला याचा प्राणप्रतिष्ठापना करतोय. खरोखर जे काही आपण केलेलं कार्य हे कौतुकास्पद आहे आणि आपण जे काही आज आदर्श आज युवकांपुढे समोर ठेवला आहे ते पण एक चांगला आदर्श या ठिकाणी आमच्या मार्फत युवकांपर्यंत पोहोचेल. जे काय आपण आपले सर्व जे काय कार्यकर्ते आहेत, आपण सर्व सत्याग्रही आहात. आज जर बघायला गेलं तर राम जन्मभूमीच्या निकालापासून आपण सर्वजण आज 22 तारीखपर्यंत जे काही नियोजन आणि गावात राममय वातावरण व्हायला पाहिजे यासाठी सर्वजण झटत आहात. आपण पुढे पण या पुढे जाऊन पण चांगलं अगदी म्हणजे जे काही चांगले धर्माविषयी जे काही इतर जे काही किंवा इतर जे काही सहभाग आमच्या रेडी ग्रामपंचायत हवा असेल त्यावेळी आम्हाला नक्की आम्हाला आम्ही तुमच्या बरोबर आहोत. जे काही आपण आज छोटासा आणि आमचा सत्कार म्हणजे जे काही आमच्या सर्व ग्रामपंचायत बडी आमचे मार्गदर्शक प्रितेशजी राऊत यांनी सांगितल्यानुसार म्हणजे आपल्या गावातनं गेलेल्यांचा आपण कुठेतरी मान ठेवला पाहिजे, कारण त्यावेळी हे घडणं खूप कठीण होतं. म्हणून आम्ही जे केलेलं आज छोटेखानी सत्कार आपण सगळ्यांनी स्वीकार करावा आणि आपण पण आपला जे काही पुढे साथ किंवा इतर जे काही राम जन्मभूमीच्या 22 तारीखला जे काही किंवा उद्या आमची स्वच्छता मोहीम आहे त्यात पण आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि पुढे 22 तारीखचा कार्यक्रम आपण चांगला अगदी सर्वांनी करावा यासाठी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी येथेच थांबतो, माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी 22 जानेवारी 2024मध्ये राम मंदिर ची प्रतिष्ठापना या ठिकाणी अयोध्येमध्ये होणार आहे आणि त्या राम मंदिरासाठी ज्यांनी ज्यांनी आपापल्या परीने जे सहकार्य केलं त्यांची कुठेतरी आज आठवण व्हावी, स्मरण व्हावं या दृष्टिकोनातनं आज या ठिकाणी रेडी ग्रामपंचायतच्या वतीने या सत्कार समारंभाला उपस्थित सर्व व्यासपीठावर उपस्थित मान्यवर सर्वच रामभक्त, खरोखर एक चांगलं समाधान आहे की राम मंदिर होण्यासाठी बऱ्याच लढाया झाल्या. मला वाटतं 76 ते 78 लढाया त्या काळी झाल्या आणि जी आपली स्वतःची आमच्या हिंदूंचं जे श्रद्धास्थान होतं राम, तर त्यावेळी बाबरांनी त्यावेळी तो मंदिर या ठिकाणी हलवलं आणि सर्व आपल्या हिंदूवरती एक वेगळा परिणाम झाला. म्हणजे कुठेतरी आपल्या सर्व हिंदूंच्या भावना दुखावल्या गेल्या. त्यावेळी श्रीरामांना सुद्धा 12 वर्षाचा वनवास भोगावा लागला आणि त्यानंतर सुद्धा जवळपासचा हा 550 वर्षाचा हा वनवास झाल्यानंतर कुठेतरी 22 तारीखचा हा दिवस आपल्या सर्व हिंदूंच्या दृष्टीने एक चांगला दिवाळी करण्यासारखा किंवा सर्वांचं श्रद्धास्थान असलेल्या अयोध्येमध्ये राम मंदिर त्या ठिकाणी होत आहे. तर त्या लढाया झाल्यानंतर सुद्धा ज्या कारसेवा झाल्या त्यामध्ये सुद्धा मला वाटतं 1993च्या कारसेवेमध्ये आमचे आदरणीय बागलकर सर त्यावेळी कारसेवेमध्ये गेलेले कारण त्यावेळी बऱ्याच हत्या या ठिकाणी कारसेवकांच्या होत होत्या. अमानुष असा लाठीचार्ज, लाठीमार त्या ठिकाणच्या सरकारकडनं होत होता. आणि अशा काळी ज्या कारसेवा झाल्यानंतर जो 2003 मध्ये सत्याग्रह झाला तर त्यावेळी दिल्ली म्हटलं की सर्वजण घाबरायचे आणि अशामध्ये राम मंदिर त्या आपण आंदोलनासाठी जातो तर एक वेगळं वातावरण आमच्याही घरामध्ये होतं. कारण आमचे काका ज्यावेळी त्यावेळी गेले, आम्ही एकत्र वरच्या घरामध्ये राहायचो, त्यावेळी आजोबा म्हणजे आईने आम्हाला सांगितलेलं की जावा म्हणून, कारण संतोष राणे आपले सर्वांनी सांगितलं जाऊया आपण एकत्र म्हणून. तर मला वाटतं मी त्यावेळी 2003 मध्ये 12वीला वगैरे होतो. तर आजोबा त्यावेळी खूप बोलत होते आणि अशामध्ये सर्वजण गेलेत आणि गेल्यानंतर त्यावेळी मोबाईलची सुविधा ही त्या काळी नव्हती, त्यामुळे कुठे गेलेत, काय झालं, या 2-4 दिवसामध्ये काय घडलं आणि टीव्हीवर मध्ये सुद्धा वेगवेगळ्या बातम्या येत होत्या की त्यांच्यावर अटक झाली, अटक झाल्यानंतर त्यांचं कुठे काय झालं, म्हणजे असं सर्व भीतीचं वातावरण असताना त्यावेळी आमच्या रेडी गावातनं हे सर्व रामभक्त आपल्या हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या राम मंदिरासाठी त्या ठिकाणी गेले याचा नक्कीच आमच्यासारख्या या नक्कीच आहे आणि त्याची एक कुठेतरी आठवण म्हणून आज खरोखर चांगला असा उपक्रम, स्तुत्य असा उपक्रम रेडी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि त्यांचे सर्व सन्माननीय सदस्य यांनी या ठिकाणी चांगला असा योगायोग या ठिकाणी घडवून आणला. त्याबद्दल आपण सर्वजण रेडी ग्रामपंचायतचे आम्ही मनापासून आभार मानतो. आत्ताच जे अमित नाईकने आपलं मनोगत सांगितलं की धर्मसत्ता आणि राजसत्ता ही जर एकत्र नांदली तर कुठच्याही राष्ट्राचा विकास या ठिकाणी नक्कीच होतो. आणि ह्या पुढे सुद्धा जे आपलं धर्मकार्य आहे, कारण आपण हिंदू मंदिर हे आपलं श्रद्धास्थान आहे आणि कुणी कुठेही, कारण आज पण रेडीमध्ये आपण जर बघितलं तर सर्वच मंदिरं प्रत्येकाने आपापली काय परिस्थिती नसताना सुद्धा एक चांगल्या प्रकारे प्रत्येक वाडीवर एक चांगलं मंदिर उभे झाले आणि दरवर्षी सर्वजण आनंदाने अशा मंदिरांचा आपण वर्धापन दिन हा साजरा करत असतो. कारण आपल्या हिंदूंचं ते एक प्रतीक आहे. आपण सर्वजण त्या ठिकाणी एकत्र येऊन आपण काहीतरी मागत असतो, आमच्या इच्छा सर्व त्या ठिकाणी पूर्ण होत असतात. तर 22 जानेवारीचा जो कार्यक्रम आहे त्यासाठी सुद्धा आपल्या रेडीतनं सुद्धा सौरभ नागोलकर आणि त्यांची सर्व टीम वगैरे किंवा आपण सर्वच वाडीवार ज्या अक्षता पूर्ण घरोघरी फिरून त्यांनी दिलेल्या आहेत, कारण त्या अक्षतांचं पावित्र्य सुद्धा आपण तेवढंच जपलं पाहिजे. आणि यापुढच्या काळामध्ये सुद्धा धर्मकार्य पुढे नेण्यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊन प्रयत्न करायला पाहिजेत. कारण ही जी लढाई आपण न्यायालयामध्ये लढलो तर त्याला खूप वर्ष लागली आणि अखेर ज्यावेळी 2000 मला वाटतं 19 मध्ये सुप्रीम कोर्टाने हा निकाल आपल्या राम मंदिराच्या बाजूने दिला आणि मी कुठेतरी वाचनात आलं की त्यावेळी तिथे असणार एक मोमेडियन पहारेकऱ्यांनी सुद्धा मला वाटतं त्या ठिकाणचा रिपोर्ट दिला की या ठिकाणी राम मंदिरच होतं. कारण आपलं हिंदू राष्ट्र हे सर्व धर्म समभाव, सर्वांना एकत्रित घेऊन चालणारं असं देशामधलं एक उत्तम उदाहरण असलेलं आपलं देश आहे. आणि सर्वच जण आज आपण महासत्तेच्या दिशेने या ठिकाणी वाटचाल करतोय. आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब खरोखर चांगल्या प्रकारे इथे काम करतायत आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण सर्वजण मिळून धर्मकार्य पुढे नेण्यासाठी प्रयत्न करूया. आजच्या या चांगल्या उपक्रमाला आम्हाला बोलवला त्याबद्दल ग्रामपंचायतचे मी आभार मानतो. आणि 22 जानेवारीचा कार्यक्रम हा रेडीतनं पूर्ण तालुका जिल्ह्यामध्ये एक धूमधडाक्यात असा झाला पाहिजे असं मी आज मला या ठिकाणी वाटतं. आणि ते चांगल्या प्रकारचं वाडीवार नियोजन या ठिकाणी चालू आहे. सौरभ नागोळकर आणि त्यांचे जे सर्व म्हणजे संतोष राणे किंवा आपण सगळे राणे वगैरे सगळेच जण आहेत, तर ते चांगल्या प्रकारे मेहनत घेत आहेत. माऊली मंदिरामध्ये जो कार्यक्रम होणार आहे तो एकदम आपण सर्वजण मिळून चांगल्या प्रकारे करूया, एवढेच सांगून मी माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आपल्याला माहिती आहे की 22 तारीखला आपण आपल्या गावामध्ये धुमधडाके, जसं आता सर्व मान्यवरांनी सांगितलं पद्धतीने उत्सव होणार आहे. त्यासाठी आपल्या जसं मगाशी अमितजींनी सांगितलं की 11 ते 1 या वेळेत माऊली मंदिरमध्ये मोठा कार्यक्रम होणार आहे, जसं प्रत्येक गावामध्ये होणार आहे त्या पद्धतीने त्यांनी त्याचं ते पूर्ण वेळापत्रक देखील आपल्याला आता सांगितलं. त्याची काही दिवसात आपण म्हणजे लवकरच ॲडव्हर्टाईज करू, जाहिरात पाठवू, म्हणजे आपल्या सर्वांना पूर्ण माहिती मिळेल. आणि जसं सरपंचांनी म्हणाल की आपण एक वाडीवर म्हणजे हे करूया की जसं आपण बाकी ग्रामसभा वगैरेची जाहिरात करतो त्या पद्धतीने <clears throat> सांगितल्याने ते पूर्ण होईल. म्हणजे ज्यांना माहिती नाही, जे व्हॉट्सअप वगैरे सोशल मीडिया वापरत नाही त्यांनाही हा विषय समजून जाईल. तसेच प्रत्येक वाडीमध्ये प्रत्येक मंदिरामध्ये दीपोत्सव होणार आहे. काही ठिकाणी भजन कीर्तन तो काही कार्यक्रम असतील, प्रत्येक वाडीचं नियोजन झालेलं आहे, आपल्या उपस्थित सर्वांना माहिती आहे, तशा पद्धतीने होणार आहे. आपणही सर्वांनी हे सर्व कार्यक्रम होणारच आहेत. त्याच्याबरोबर आपल्या घरी देखील 5 दिवे लावून आणि एक दिवाळीचं वातावरण, जसं आपल्याला निमंत्रण पत्रिका दिली आहे त्याच्यामध्ये म्हटलं आहे मंदिराची माहिती दिली आणि आपण काय कार्यक्रम करावे ती देखील त्याच्यात माहिती दिलेली आहे. तर ते आपण कार्यक्रम करावे सर्वांना ही विनंती आहे. आणि तो दिवस आपण एक आपल्याला 500 वर्षांनी एक सुवर्ण क्षण आपल्या आयुष्यामध्ये येतोय, तो जरी 24 तास आपण पूर्ण जरी साजरा केला तरी तो दिवस कमी आहे. तर जेवढा आपल्याला जास्तीत जास्त हा दिवस उत्साहपूर्ण साजरा करायला मिळेल त्यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. तसंच नागोईवाडीमध्ये आम्ही एक 6 वाजता सकाळी जनजागृतीसाठी प्रभात फेरी म्हटली आहे त्या दिवशी. त्यामध्ये बाकी कोणाला जरी शक्य होत असेल येणं तरी आपण सहभागी होऊ शकतो. घोड्यावरती पण आहे, पण ते 2 कार्यक्रम आपले सकाळी ठरलेले आहेत प्रभात फेरी. बाकी संध्याकाळी रामरक्षा पठण वगैरे आपल्या प्रत्येक वाडीमध्ये दीपोत्सव आहे, त्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे विनंती.
आज या ठिकाणी प्रत्यक्ष कारसेवेमध्ये सहभागी झालेले कारसेवक यांचा रेडी ग्रामपंचायतीच्या वतीने एक सत्कार या ठिकाणी समारंभ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपण सर्व रामभक्त अगदी अल्प कालावधीमध्ये आपल्याला निमंत्रण देऊन सुद्धा सर्वजण मोठ्या अगत्याने या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्व कारसेवकांचं ग्रामपंचायत रेडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमासाठी आपले जिल्हा परिषदेचे माजी आरोग्य आणि शिक्षण सभापती रितेशजी राहुल या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला 22 तारखेचा जो कार्यक्रम तयार आपल्याला संपन्न होणार आहे, त्याच्यासाठी पूर्वतयारी म्हणून शासनाच्या ज्या सूचना आहेत त्याच्यानुसार उद्या सकाळी 9 ते 11 या वेळेमध्ये आपण माऊली मंदिर या ठिकाणी मंदिराची स्वच्छता करणार आहोत. तर त्यावेळीसुद्धा आपण सगळ्यांनी बहुसंख्येने त्या कार्यक्रमाला उपस्थित राहूया. आताच आपल्याला सांगितल्याप्रमाणे ज्यांना ज्या ज्या परीने हा उत्सव साजरा करता येईल त्यामध्ये म्हणजे आपल्या घरी दिवे लावणे असेल, आपल्या घरावरती विद्युत रोषणाई करण्याचा कार्यक्रम असेल, नामस्मरणाचे कार्यक्रम असतील, भजन कीर्तन, वेगवेगळ्या प्रकारे ज्या ज्या दृष्टिकोनातनं रामाचं नाम त्या ठिकाणी जपलं जाईल याच्यासाठी जे जे काही करता येईल तर ते करून आपल्याला संपूर्ण वातावरण हे राममय करायचं आहे. आणि त्यासाठी आपण सर्वांना एक आवाहन करूया संपूर्ण गावाला की आपल्या रेडे गावामध्ये चांगल्या पद्धतीने एक राममय वातावरण तयार होईल, त्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया. आज पुन्हा एकदा सर्वजण आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे म्हणजे आभार व्यक्त करतो आणि आमची या ठिकाणी हा कार्यक्रम अध्यक्षांच्या परवानगीने संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.